Hello friends and welcome back to my channel. तर ठरल्याप्रमाणे आज मी आणि कियान आम्ही दोघं व्हिडिओ करायचं ठरवलं आहे, छानपैकी रेडी व्हायचं ठरवलं आहे. तर कियान झोपल्यावरच त्याचं सगळं माझं टिका नाम वगैरे काढायचं, तर ते झोपल्यावरच मी काढू शकते. तर आधी माझी तयारी करून घेते, बघूयात कियान किती कोऑपरेट करतोय का, कियानचा शूट होतोय की नाही. पण आज माझा मेकअप तर नक्कीच होणार आहे आणि ते तुम्ही बघालच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काकी कसा छान मेकअप करतायत आणि मी कशी दिसते ते पण तुम्ही सांगा. तर हा ड्रेस मी घालणार आहे. हा ड्रेस घालून मी आजचा लुक हे करणार आहे. हा ड्रेस मी माझी नणंद म्हणजे शिवानी तिच्या लग्नामध्ये घातला होता, तो एकदाच घातलेला आहे. म्हणलं की हा ड्रेसवर कदाचित छान व्हिडिओ येतील, सो मी हा ड्रेस घालणार आहे. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आमच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे आमच्या ह्या काकी ह्यांचं होम सलॉन आहे आणि त्या ब्रायडल वगैरे सगळ्या ऑर्डरसुद्धा घेतात. तर आज त्या माझा मेकअप आणि हेअरस्टाईल करणार आहेत. तर आम्ही आता हेअरस्टाईल आणि मेकअपला सुरुवात करतो, तर तुम्ही बघत राहा. हे फ्रंट हेअर्स आहेत ना, तर ते क्रीम करून घेतलेले आहेत त्यांनी. आता पुढच्या हेअरस्टाईलला मी सुरू करतो. तर हेअरस्टाईल आमची झालेली आहे, अशी लॉंग एक्सटेन्शन लावलेले आहेत. आता आम्ही लवकर मेकअपला सुरुवात करतो. लेन्स वगैरे मी लावून घेते आणि मेकअपला सुरुवात करतो. अर्धा मेकअप झालाय, अजून थोडासा बाकी आहे. आणि एक मिनिट तुम्हाला मी
पायाला टिटू अलता लावते. तिला काहीतरी एक शॉट घ्यायचा आहे माझ्या पायाचा पण, तसं ती रंगवते माझा पाय.
तर हा आहे माझा फायनल लुक. काकीने खूपच छान मला नटवलं आहे. तर पुढचे पुढचे म्हणजे मी पूर्ण तुम्हाला दाखवतेच, पण काकींचा हा मेकअप तुम्हाला कसा वाटला, त्यांनी किती छान केला आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यांचा नंबर वगैरे मी तुम्हाला देते, ॲड्रेस नंबर पण देते, तर तुम्ही तिकडे त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमची ऑर्डर नक्कीच बुक करू शकता. हे बघा, तर ह्यांनी हा सगळा मेकअप केलेला आहे. तर प्लीज छान छान कमेंट करा, लाईक करा. आणि आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. बाकीचा जो माझे व्हिडिओ किंवा रील्स येणार आहेत ते इंस्टाग्रामला येणार आहेत. तर Shreyukti's world हे सर्च करा, फॉलो करा आणि तिकडे माझ्या बाकीचे व्हिडिओ बघा. ओके, तर आजचा हा माझा लुक तुम्हाला कसा वाटला आणि किती छान केला हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पार्ट 2 हा नक्की बघा तुम्ही, म्हणजे काय पार्ट 2 मध्ये काय म्हणजे व्हिडिओ रील्स करतेय हे तुम्ही बघणार आहात. ओके, तर तोपर्यंतसाठी बाय बाय.